नगर तालुक्याला विकासापासून वंचित ठेवत 25 वर्षांपासून मलिदा लाटणाऱ्या आमदार शिवाजी कर्डिले यांनी महाआघाडीच्या लोकप्रतिनिधींवर केलेले आरोप हास्यास्पद असल्याचं प्रत्युत्तर नगर तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्यांनी दिलंय. SP ऑफिसवर हल्ला करणाऱ्यांनी इतरांना शिकवू नये अशा शब्दात बाळासाहेब हराळ, संदेश कारले यांनी कर्डिलेंवर टीकास्त्र सोडलंय.
सारोळा कासार येथील सभेमध्ये महाआघाडीचे जिल्हा परिषद सदस्य टक्केवारी घेतात असं विधान केलं होतं. तसं पाहिलं तर आम्हाला टक्केवारी घ्यायची आमच्या कोणत्याच नेत्यांनी शिकवलं नाही, कारण महाआघाडीचं नेतृत्व करणारे अनिल राठोड, आदरणीय दादा पाटील शेळके, आदरणीय शशिकांतजी गाडे सर या लोकांनी कधीच भ्रष्टाचार केला नाही किंवा यांच्यावर आरोप झाला नाही. आम्हाला जर टक्केवारी खायचं शिकायचं असेल तर आम्हाला आमचं नेतृत्व बदलून शिवाजी कर्डिलेंकडे क्लास लावा लागतील, तेव्हा आम्हाला कळेल का टक्केवारी कशी घ्यायची. कारण इतकं सुपर ट्रेनिंग तेच देऊ शकतात, दुसरं देणार नाही. ते जे कामाचे उद्घाटन करतात त्यांचा मतदारसंघ सोडून दुसरीकडे जातात. परवा त्या श्रीगोंद्याकडे होते, काल आमचे पारनेर मतदारसंघात आले होते, कारण उद्घाटनाची नारळ फोडायची हौस त्यांची कधीच भागत नाही. काम मंजूर झाल्यावर एकदा बातमी देतील किंवा मग ते करतील, उद्घाटनाच्या वेळेला एकदा करतील, मध्ये एका टायमाला येतील आणि लोकार्पण एकदा करतील. दरेवाडीमध्ये 82 लाख रुपयाचे समाज कल्याणचे दलित वस्तीचे काम आम्ही केलेले आहेत आणि जाहीर सभेमध्ये बोलताना त्यांनी सांगितलं का जिल्हा परिषद सदस्यांनी 2 वर्षात काय केलं. आम्ही जर ठरवलं असतं तर जिल्हा परिषदेमधून सदर ग्रामपंचायतीला 82 लाख रुपयाचा निधी दिला नसता. परंतु विकासापासून लोकांना वंचित ठेवायचं नाही ही आमची भूमिका आहे. ज्या लोकांचं प्रतिनिधित्व आम्ही करतो निवडणुकीपुरते ते विचारात ते वातावरण असतं, राजकारण असतं, ते संपल्यानंतर मात्र आपला परका मतभेद किंवा असं भेदभेद न करता सर्वांना समान न्यायानं जनतेसाठी विकासाचा आलेला सगळा सरकारचा पै न पै खर्च झाला पाहिजे आणि विकासाच्या सुविधा लोकांना मिळाल्या पाहिजेत. मग त्याचं श्रेय आम्हाला मिळो किंवा त्याला स्थानिक सरपंचाला मिळो याचा आम्ही कधीच विचार केला नाही. तसं जर केलं असतं तर लोकांनी आम्हाला 4000 मतांनी निवडूनच दिलं नसतं. माझा पहिला त्यांना प्रश्न आहे की तुम्ही आमचे जिल्हा परिषदेचे गट फोडण्याचा घृणास्पद प्रकार केला, प्रशासनाला हाताशी धरलं आणि गट अशी जिल्हा परिषद निर्मिती केली की खंडाळा ते आठवडपर्यंत केली, परंतु <clears throat> लोकांना सुद्धा हे सहन नाही झालं आणि याच्या विरोधामध्ये लोकांनी आम्हाला 4-4 हजार मतांनी सुमारे निवडून दिलं. यांनी निवडणूक करताना जिल्हा परिषद सदस्याकडून 6 लाख रुपये वर्गणी घेतली, पंचायत समितीकडून बी जे सक्षम आहे त्यांच्याकडून 3 लाख घेतल्याची वंदात आहे. आणि अशी परिस्थितीत ते जे पडले बिचारे ते आमचे मित्र आम्हाला आज सांगतायत. म्हणजे पैसे कोण खातं हे आम्हाला जनतेला सांगायचं नाही. छावणीचं शेण अमकं तमकं यांची वास्तव आर्थिक परिस्थिती आम्ही जास्त काय बोलण्यापेक्षा ही जनता त्यांना धडा शिकवणार आहे. आम्हाला फक्त जनतेला जागरूक करण्याची गरज आहे आणि आम्ही नक्कीच ते जागरूक त्यावेळेला करू.
नगर तालुक्यामध्ये सध्या आता नारळ फोडण्याचा कार्यक्रम जोरात चालू आहे आणि त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी सपाटा लावलाय, नारळ जोरात चाललेत, पण नारळ कोणत्या कामाचे फोडावात याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. जलयुक्त शिवारचे कामं, जिल्हा परिषदेतून होणारी कामं हे काय आमदाराची कामं नाहीत. आमदारांनी कोणते कामं करावेत हे जर आपल्याला जर कळलं नसेल तर त्याची शिकवणी कोणाकडनं तरी घ्या, हे आमचं त्यांना पहिल्यांदा सांगणं आहे. त्यांनी सांगितलं की जिल्हा परिषद सदस्य सकाळी जिल्हा परिषद उघडायला येतात. अरे बाबा, निवडूनच आम्हाला जिल्हा परिषदेत दिलंय तर मग जिल्हा परिषद उघडायला नाही यायचं तर जिल्हा परिषद बंद करायला यायचं का? अरे विधानसभेमध्ये 25 वर्षात एकदाही तोंड न उघडणारा आमदार म्हणून आपली ख्याती आहे. एखाद्या वेळेस जर बोलले असले तर तुमचा जाहीर सत्कार नगर तालुक्यातल्या जनतेने तुमचा केला असता, परंतु आपण कुठेही कधी तोंड उघडलं नाही. नशिबाच्या जोरावर आपण आमदार झालात. नगर तालुक्याच्या कुठल्याही पाणी प्रश्नासंदर्भात आपण कधी आवाज उठवला नाही. साकळाई योजना विकली आपण. साकळाई योजनेच्या संदर्भात युती सरकारच्या काळात दिगंबर बागल, शिंदे साहेब आणि म्हाडाचे आमदार दिलीप सोपल यांनी सगळ्यांनी 300-300 कोटी नेले. मग आपण कुठं होतात? कोणाला विकलं आपण? आपण स्वतः नगर तालुक्यातल्या जनतेला विकलं आणि त्याच्यावरती मंत्रिपद घेतलं आणि आम्हाला सांगताय तुम्ही की टक्केवारीची भाषा. अरे टक्केवारीत माहीर असणारे तुम्ही आहात आणि जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही आंदोलन करतो. आम्ही कुठल्याही आरोपींना सोडण्यासाठी किंवा SP office फोडण्यासाठी आम्ही आंदोलन करत नाही, तर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आंदोलन करतो. आपण जर एवढे कर्तव्य दक्ष आमदार असाल तर नगर तालुक्यामध्ये आज तागायत एकही छावणी सुरू झाली नाही आमदार साहेब. याचं पाप आपण कुठं फेडणार? या नगर तालुक्यातल्या जनतेला तुम्हाला सांगावंच लागेल. इतर वेळेस मतं मागायला मात्र नगर तालुक्यातल्या जनतेकडे हातपाय पसरायला येतात, पण शेतकरी 2 महिने झालं, 25 जानेवारीला शासनाचा GR आलाय, आज 25 तारखेला एक महिना होऊन गेलाय, तरी नगर तालुक्यामध्ये एकच छावणी होत नाही. याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल. उद्याच्या निवडणुकीत ही जनता तुम्हाला विचारणार आहे की तुम्ही नगर तालुक्यामध्ये किती कामं केले, किती रस्त्याचे कामं मार्गी लावले, किती कोणते कामं मार्गी लावले. एकही कामं मार्गी न लावता फक्त दुसऱ्या आमदारांना विठीस धरून नारळ फोडण्याचं पाप आपण करू नये, नाही तर ही जनता आपलं आता पाप बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला तुमच्या विरोधात बोलण्याची गरज नाही, संपूर्ण जनता ओळखतीये की सामान्य जनतेचे आजपर्यंत आपण काय केलंय. पवनचक्क्या कुणी विकल्या, जमिनी कुणी लाटल्या, आपल्यावरती किती गुन्हे आहेत, हे अगोदर तुम्ही जाहीर करा. आमच्यावरती कोणाची जमीन लाटल्याचा एकही गुन्हा नाही, आमच्यावरती मारामाऱ्याचा एकही गुन्हा नाही, आपली PhD याच्यामध्ये आहे, ही अगोदर तुम्ही जाहीर करा आणि मग जनतेला सांगा की कोण खंडणी गोळा करतं, कोण कोणाला लुटतं, कोण जमिनी बळकावतं, हे अगोदर आपण जाहीर केलं पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये आता तुम्ही सुरुवात केलेली आहे, जर तुम्ही याच्यापेक्षा जर तुम्ही आणखी पुढं जर जाल तर मग मात्र संपूर्ण खांडी सुमारी तुमची काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि मग लखतर तुमच्या येशीवर टांगल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हेच आपल्याला जाहीर आव्हान.